नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी शुभम लोहार, नेक्सा फर्टिलायझर LLP विपणन अधिकारी पाचोरा. शेतकरी मित्रांनो, आज आपण आपल्या पाचोरा तालुक्यातील पिंपळगाव हरेश्वर या गावामध्ये आलेलो असून आपल्या पिंपळगाव हरेश्वर गावामधील शेतकरी, प्रगतशील शेतकरी श्री रामकृष्ण भारत तेली यांच्या शेतामध्ये आज आपण आलेलो असून त्यांनी आपल्या कंपनीचे प्रोडक्ट जसे की 5-55-15, नेक्स्टर हे प्रोडक्ट वापरले असून त्यांना गव्हावरती काय रिझल्ट आलेले ते आपण त्यांच्याकडनं प्रत्यक्ष जाणून घेऊया. नमस्कार दादा.
नमस्कार.
दादा, सर्वप्रथम आपला परिचय द्यावा का?
माझा परिचय रामकृष्ण तेली, पिंपळगाव हरेश्वर, तालुका पाचोरा, जिल्हा जळगाव.
दादा, आपण आपल्या गव्हावरती जे 5-55-15, नेक्स्टर जे प्रोडक्ट वापरले त्या प्रोडक्टचा तुम्हाला काय फायदा झाला?
त्या प्रॉडक्टचा असा फायदा झाला आहे, त्याच्यामुळे फुटवा पण चांगला निघाला आहे. फुटवा ओमी पण चांगली साईज आहे आणि गहू असा हिरवागार दिसतो.
बरं.
आणि अजून त्याचा फायदा मोसंबीवर पण आहे. मोसंबीचे फळ सुद्धा तुम्ही पाहू शकता लाईव्ह.
बरं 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 हा, म्हणजे तुम्हाला त्याचा फायदा जो आहे तो मोसंबीला पण झालेला आहे बा.
हा. हा, मोसंबीला पण झाला आहे.
बरं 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 बरं.
त्यांचं फर्टिलायझर समजा ते मटेरियल जे आहे ते चांगलं आहे.
बरं बरं, म्हणजे क्वालिटी जी आहे ती चांगली आहे बा.
हा, चांगली आहे.
बरं बरं, तर तुम्ही
आता तुम्ही झाडं पण पाहू शकता, झाडं पण काय शार झाडं आहे.
हा हा.
गहू पण आता तुम्ही गेर भाऊ इकडं.
हा, गहू पण चांगला आहे आणि त्यामध्ये तुमचे मोसंबी पण चांगली झाली आहे बा.
हा. हा, तर दोन्ही पण चांगले, क्वालिटी बी पण चांगली आहे.
बरं बरं. बरं बरं बरं, तर ठीक आहे.
हा, नेक्स्ट आणि डेस्टर 5-15 ते मटेरियल चांगलंच आहे.
हा हा हा. बरं, तर तुम्ही इतर शेतकऱ्यांना काय सांगू इच्छिता दादा?
त्यांनी पण वापरावं.
हा, म्हणजे वापरण्यास काय हरकत नाही बा.
हा, काही हरकत नाही.
बरं बरं, ठीक आहे दादा, धन्यवाद.
धन्यवाद.
ही काळी आई धनधान्य देई, ही काळी आई.